शुभ दुपार मंडळी. आणि आता दुपारचे वाजले 1:30 आणि आम्ही निघालो आहे मुंबईला. 7-8 दिवस लग्नानिमित्त गावी आलो होतो. सगळं लग्न वगैरे कार्यक्रम वगैरे छान झाला आणि आता आम्ही मुंबईला निघालो आहे. आज दुपारी 3ची गाडी आहे मांडवी, त्या गाडीने आता आम्ही मुंबईला निघालो आहे. मी आणि रवी दादा, आमची दोघांची फॅमिली आम्ही निघालो आहे. हे बघा, सगळ्या बॅगा वगैरे घेतल्यात, सगळे रेडी आहोत. चला दादा, रिक्षा आपण बोलवले, घडशी काका आलेत. आता हळूहळू आपण जाऊ संगमेश्वरला आणि नंतर तिथून आपला मुंबईचा घरचा प्रवास. चला तर
ते आमची इथे हे होतं ना, हळदीचं जेवण होतं,
चला, रिक्षा आलेली आहे आणि रिक्षामध्ये सगळे बसलो आहे,
मोर्या बसलेले आहे.
त्या इथं सगळी वायर त्या खालच्या बाजूला पायऱ्या पायऱ्या उतरला.
निघूया आता. चला, बाय बाय बाय.
काल पाऊस पडला ना.
काळजी घ्या आणि सांभाळून या आणि वरळीला या आमच्याकडे. हां, आल्याच्या नंतर ये तुम्ही पण. चला बाई.
तिकडे मुलं बाय करतात.
हां पोरांनो, बाय बाय बाय. आई चल, bye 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 bye
Bye bye. आम्ही चाललो समीक्षा तुरा.
bye bye.
Bye bye.
चला, प्रवास सुरू झालाय आता थेट मुंबई.
येणार येणार पाऊस.
हो, पाऊस येणार.
पाऊस येणार. हे ढग गोळा झाले ना का झटकन येतो.
काल केवढा लग्नात पाऊस.
काय का गोंधळच केला काल.
हो मग बापरे.
काल लग्न भरपूर होते.
सोलकरवाडीत लग्नाची पूर्ण हे झाली ना.
आणि जेवायला बसतानाच आला पाऊस नेमका. लग्न झाल्यावर नाही पडलेला पाऊस, जेवायला बसताना आला.
हा, अक्षता टाकताना काहीतरी इकडं पाताडेवाडीत होतं 12:30चा.
चला, हे आमचं घर. Bye bye.
रविदादा येतो आहे, त्याची रिक्षा पाठीमागेच आहे. तर आता आपण रेल्वे स्टेशनला आतमध्ये जाऊयात. Welcome to Sangameshwar. आणि रेल्वे स्टेशनला आल्यानंतर रेल्वे स्टेशनचा खाऊ घेणार नाही असं कधी होणार नाही. सगळेजण संगमेश्वरचा खाऊ घेतात.
आवळा कुठे वेफर?
आवळ्याचं सरबत आहे काय?
वेफर द्या ना.
आवळा सरबत आहे.
आवळा सरबत.
आईस्क्रीम पण आहे.
कोकम सरबत है, पाइनएप्पल भी है.
ते वेफरचं पॅकेट दे.
Cream and onion, cream and onion.
आणि संगमेश्वर रेल्वे स्थानकामध्ये गाडी लागलेली आहे वास्को मुझाफरपूर. हे बघा, अजून मांडवी एक्सप्रेस येण्यासाठी अजून 1 तासाचा अवधी आहे. हे बघा, आवळावडी, करवंदवडी, आवळावडी, चिंचवडी, गुलकंदवडी, कोकमवडी. कोकणातले जे प्रोडक्ट्स आहेत, कोकणामध्ये जे उत्पादन होतात त्या सर्व फळांपासून तयार केलेले पदार्थ इथे विकले जात आहेत. छान आहेत. आणि अगदी रेल्वे स्टेशनच्या या वेटिंग रूमच्या अगदी शेजारी असणार आहे संगमेश्वर रेल्वे स्टेशनमधील.
काय कोकम आहे चांगले.
जर कधी आलात या मे महिन्यामध्ये, जर तुमचा प्लॅन असेल यायचा, तर या कॅन्टीनला नक्की भेट द्या. Shrikrishna tea stall.
हे कितीला आहे? हिला घेतलं. ती बडीशेप किती झाले? ती बडीशेप द्या. हे घे, पकड. हे लाल तिखट चांगलं.
रेल्वे स्टेशनच्या बाहेरील परिसर आणि हा आहे मुंबई गोवा हायवे. हा जातो रत्नागिरीकडे आणि इथून पुढे मुंबईला. आणि हे आपलं संगमेश्वर रेल्वे स्टेशन जे नव्याने नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. आता संगमेश्वर रेल्वे स्थानकात एक वास्को मुझाफिर म्हणून एक गाडी लागलेली आहे. तर ही गेल्याच्या नंतर पुढे आपली गाडी येईल. अगदी डोंगराच्या कुशीत वसलेलं हे संगमेश्वर रेल्वे स्थानक. तर मंडळी, गाडी यायला आता वेळ झालेला आहे. ॲक्च्युली आज गाडी 45 मिनटं उशिरा होती. तिचा 3चा टाईम होता संगमेश्वरला, पण गाडी 3:45ला आता येते, यायला झालेली आहे गाडी. हे बघा, आणि इकडे वातावरण बघा पावसाचं. म्हणजे पाऊस येण्याची शक्यता आहे. कोकणामध्ये यावर्षी लवकर पावसाला सुरुवात होते. आणि हे बघा, आपला डब्बा येतो इकडे M2. सगळेजण इथे थांबलेले आहेत. गाडी यायला झाली, गाडी आली की आपण निघू. मस्त हवा सुटले. तर मंडळी, फायनली गाडी आलेली आहे, मांडवी एक्सप्रेस. चला आता ये.
इथे आली की मी हे मागे.
चला आता गाडी पकडायची आहे, काय काही नाही, आरामात चढायचं आहे. आपला डबा आहे M2.
हा बॅटरी काढ के वास आला ना मोरया, वास आला ना.
चला मंडळी, फायनली ट्रेनमध्ये आलो आहे. आपापले सीट. सानिकावरती बसले, रवी दादा इकडे आहे आणि इकडे आर्या, मोरी आणि गौरी आणि माझी सीट इकडे आहे. थोड्या वेळानंतर जाऊ. आता इथे जरा बसूया,
ही पण सीट असेल ना तुमची?
मागची आहे.
ठीक आहे ती. हा मोरिया आर्या आहे ना.
पाऊस पडून गेला.
आणि पावसाला सुरुवात झाली.
ही बॅग कोणाची इकडे टाकली आहे?
अरे तू इकडे आहे.
पाऊस चालू होता ना,
चला, प्रवासाला सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाने आपापली सीट पकडले आणि थोडा वेळ आता मस्तपैकी आराम करू.
थोडा आराम करूया. किती वाजले?
चला मंडळी, फायनली दादर स्टेशनला उतरलो आहे आणि आता आपण आपल्या घरी जातोय. पण दादर स्टेशनला रिटर्न जाण्यासाठी म्हणजे हीच गाडी आता पुन्हा कोकणात जाणार, तर त्याच्यासाठी गर्दी बघा काय आहे, प्रचंड गर्दी आहे. जनरल डब्यासाठी असणारी गर्दी आहे.
आज 10 तारीख आहे आणि कोकणात जाणारे चाकरमान्यांची अजून गर्दी आहे. तर कोकणात जाणारे किती प्रवासी गर्दीने जात आहेत ते बघा, प्रचंड गर्दी आहे. खरं म्हणजे प्रशासनाने अजून एखादी गाडी या सीझनमध्ये सोडायला पाहिजे होती. प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. चला आपण उतरलोय आणि आता आपण आपल्या घरी जाऊ. मंडळी, आजचा हा प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतो. Bye bye, good night.